नमस्कार मंडळी, आज आपण दहा लोकांसाठी मुंबई स्टाईल हातगाडीवर मिळते तशी बटरी बटरी एकदम टेस्टी दाटसर अशी pavbhaji बनवतोय. जेव्हा मोठ्या प्रमाणात पाहुणे येतात त्यावेळेला आपण अशी मोठ्या प्रमाणात भाजी बनवताना भाजीचा रंग बिघडतो किंवा भाजीची टेस्ट चेंज होते, यासाठी आपण परफेक्ट रेसिपी सांगितली आहे. नमस्कार, मी सुषमा, खूप खूप स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. तर street style pavbhaji करायला घेऊया. तर आपण इथं दहा लोकांसाठी pavbhaji करणार आहोत. इथं आपण अर्धा किलो फ्लॉवर घेतलेला आहे, पाव किलो सिमला मिरची घेतलेली आहे आणि साधारण अर्धा किलोपेक्षा थोडे एक दोन बटाटे जास्त घेतले आहेत. आता इथं आपण बटाट्याची माती काढण्यासाठी सुरुवातीला स्वच्छ पाण्यानं बटाटे धुवून घेतलेत. अगोदर सगळ्या भाज्या थंड पाण्यानं धुवून घेतलेत आणि नंतर आपण यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. यामध्ये गरम पाणी आणि थोडंसं मीठ टाकून ठेवलेलं आहे की जेणेकरून आपले फ्लॉवरमध्ये काही किडे वगैरे असतील ते निघून जातील. आणि नंतर त्या पाण्याने स्वच्छ धुवून आपण आपण कुकरमध्ये ह्या भाज्या शिजायला घालणार आहोत. आपण ही भाजी बनवतोय ही साधारण दहा ते पंधरा लोकांसाठी पुरेल एवढी भाजी आहे. आता हे मी सोलून ठेवलेले वाटाणे आहेत, म्हणजे हे फ्रेश वाटाणे आहेत. तुम्ही फ्रोझन मटारही घेऊ शकता. साधारण मी तीन वाटी हे वाटाणे घेतलेले आहेत, म्हणजे साधारण अर्धा ते पाऊण किलो वाटाणे आहेत. साधारण साडेसातशे ग्रॅम आपण एवढा वाटाणा यामध्ये घातलेला आहे. ज्यावेळी वाटाणा स्वस्त असतो त्यावेळेला मी वाटाणा जास्त प्रमाणात घेऊन असा फ्रीजला डीप फ्रीजरला लावलेला असतो, त्यामुळे ताजा वाटाणा कधीही आपल्याला वापरता येतो. या भाज्यांच्यामध्ये मीठ टाकून आपण हा कुकर तीन ते चार शिट्ट्या देऊन घेणार आहोत. फोडणीसाठी आपण मोठ्या पातेल्यामध्ये थोडं तेल आणि थोडं बटर मिक्स करून त्यामध्ये आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे. त्यामध्येच मोठे तीन कांदे अगदी बारीक फाईन चॉप करून आपण त्यामध्ये परतून घेणार आहोत. आलं आपण दोन इंच घ्यायचं आहे, लसूण दहा ते पंधरा पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि पाच सहा हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. कांदा छान मऊ करून घ्यायचा आहे, अगदी लालसर होईपर्यंत परतणार आहोत आणि हा लवकर परतण्यासाठी आपण त्यामध्ये एक चमचाभर मीठ घालणार आहोत. भाजीची टेस्ट म्हणाल तर अगदी हातगाडीवरच्या भाजीसारखीच छान टेस्टी बटरी अशी होते. नक्की ही भाजी ट्राय करून पहा, तुमच्या घरी आलेल्या पाहुण्यांना नक्कीच आवडेल. कांदा छान मऊ झालाय, लालसर झालाय, तर त्यामध्ये आपण तीन बारीक चिम चिरलेल्या सिमला मिरची कट करून घालणार आहोत. आपण अगोदर ज्या भाज्या शिजत घातल्या त्यामध्ये आपण चार सिमला मिरची शिजायला घातल्या होत्या आणि इथं आपण तीन सिमला मिरची बारीक चिरलेल्या आहेत. कांद्याबरोबर परतलेल्या या सिमला मिरचीचा फ्लेवर खूप सुंदर येतो, त्यामुळे मी अर्ध्या सिमला मिरची शिजवून घेतलेत आणि अर्ध्या आपण कांद्याबरोबर परतणार आहोत. हातगाडीवरची pavbhaji असते त्याचा जो रंग असतो तसाच रंग येण्यासाठी आपण एक ट्रिक वापरणार आहोत. इथं मी विकतची जी काश्मीरी लाल मिरची पावडर असते ती दोन चमचे घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण पाणी घालून एक पेस्ट तयार करून घेणार आहोत. ते लोक मिरचीची पेस्ट बनवतात, मिर त्यामुळं त्यालाही खूप छान रंग येतो, तर त्याऐवजी तुम्ही असं जरी केलं तरी चालू शकतं.
मिरची पावडरमधल्या सगळ्या गाठी आपण मोडून घेतले, छान पेस्ट तयार केली. ही पेस्ट आपण या मिश्रणामध्ये म्हणजे तेलाच्या मिश्रणामध्ये घालणार आहोत की जेणेकरून भाजीचा रंग खूप सुंदर येणार आहे. ज जसं तुम्ही परतत जाल तशी तुमची भाजीचा रंग खूप सुंदर येईल. इथं पाहू शकताय तुम्ही रंग रंग किती छान आलेला आहे. यामध्ये आपण कोणताही विकतचा रंग वापरणार नाही. आपण छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत ही भाजी. भाजीला छान तेल सुटलेलं आहे. तर इथं मी पाच टोमॅटोची पेस्ट केलेली आहे, म्हणजे साधारण अर्धा किलो टोमॅटो आपण घेतलेला आहे आणि त्याची आपण छान पेस्ट करून घेतलेली आहे. आणि यामध्ये आपण या मिश्रणामध्ये ती पेस्ट छान परतून घेणार आहोत. यामध्ये आपण दोन टेबलस्पून एवढा pavbhaji मसाला घालणार आहोत. pavbhaji मसाल्याशिवाय pavbhaji कशी काय होईल बरं? ही टोमॅटो आपण कच्चे वापरलेले आहेत, त्यामुळं टोमॅटो अगदी छान तेल सुटेपर्यंत आपण परतणार आहोत, अगदी शिजेपर्यंत. त्याचबरोबर आपला pavbhaji मसालाही त्याच्याबरोबर भाजला जाईल. झाकण ठेवून या भाजीला एक वाफ आणायची आहे चांगली. आता एक वाफ निघून गेल्यानंतर पाहू शकता किती छान रंग आलेला आहे आणि तेलही छान सुटलेलं आहे आपल्या भाजीला. तिखटपणासाठी आपण लाल मिरची पावडर जी घरातली आहे ती वापरणार आहोत. इथे मी दोन टेबलस्पून एवढी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. कलरसाठी आपण अगोदर दोन टेबलस्पून एवढी लाल मिरची पावडर वापरलेली आहे, म्हणजे दोन्ही मिळून आपण चार टेबलस्पून एवढी लाल मिरची पावडर यामध्ये घातलेली आहे. शिवाय भाजीमध्ये आपण इथं आपण जो भाजी शिजवण्यासाठी वापरलेला स्टॉक आहे तो आप थोडा थोडा घालून आपण ही भाजी छान परतून घेणार आहोत. शिजवलेल्या भाज्या आहेत त्या मी मिक्सरला इथं थोड्याशा फिरवलेल्या आहेत किंवा तुम्ही फूड प्रोसेसरमध्येही करू शकता, कारण मला आत्ता गडबड आहे त्यामुळे मी पटकन ही भाजी करण्यासाठी आपण मी मिक्सरचा वापर केलेला आहे. pavbhaji स्मॅशरने सुद्धा स्मॅश करू शकता. यामध्ये आपण बटाटा स्मॅश केलेला नाही आहे. बाकीच्या ज्या भाज्या होत्या फ्लॉवर, वाटाणा आणि सिमला मिरची त्या फक्त थोड्याशा मी मिक्सरला फिरवल्या होत्या अगदी पल्स मोडवरती. आपले जे बटाटे आहेत ते मी सोलून किसणीनं किसून घेतलेले आहेत, म्हणजे अजिबात त्याच्यामध्ये खडा किंवा लम्स राहणार नाहीत. तुम्ही या भाज्या स्मॅशरनी स्मॅश करून घालू शकता, परंतु इथं मला मोठ्या पातेल्यामध्ये करायचं आहे, शिवाय सध्या गडबड आहे त्यामुळे मी पटकन असं हा स्मॅश मिक्सरला फिरवून घेतलेला आहे किंवा बटाटा मी किसून घेतलेला आहे. बटाटा मिक्सरला फिरवला तर तो खूप जास्त चिकट होतो, यासाठी असा किसून घालायचा म्हणजे भाजी सग एकसारखी एकसंध होते. आता बटाटा आणि या भाज्या आपल्या सगळ्या मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडा वेळ स्मॅश करायला वेळ लागतो, दहा मिनटं छान फेटून घ्यायचं छान. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच आपले महाराष्ट्रीयन सगळे पदार्थ तुम्हाला पाहता येतील. आता आपण यामध्ये आपला जो भाज्या शिजवलेला स्टॉक आहे त्याचं राहिलेलं पाणी घालून आपण थोडी भाजी पातळ करून घेणार आहोत. भाजी खूप जास्त पातळही करायची नाही, जशी आपल्याला हातगाडीवर असते घट्टसर भाजी बटरी बटरी, यासाठी भाजी थोडी थिकच ठेवणार आहोत आपण. भाजीचा रंग बघा, आपण यामध्ये कोणताही कलर वापरलेला नाही किंवा बीटसुद्धा वापरलेला नाही, तरी भाजीचा रंग अगदी विकतच्या भाजीसारखा आला आहे. आता आपण थोडा वेळ परात किंवा मोठं ताट झाकून ही भाजी थोडी वाफवून घेणार आहोत.
जशी शिजत जाईल तशी भाजी पुन्हा घट्ट व्हायला लागलेली आहे, त्यामुळे मी थोडंसं यामध्ये परत स्टॉक घालून थोडी पातळ करून घेतलेली आहे भाजी. भाजी बऱ्यापैकी आपली झालेली आहे. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ थोडं कमी घालायचं कारण यामध्ये आपण वरून बटर घालणार आहोत. इथं मी मोठे दोन टेबलस्पून एवढं बटर घातलेलं आहे. परत ज्यावेळेला वाढायच्या वेळेला असेल त्यावेळेला सुद्धा तुम्ही वरून बटर घालून pavbhaji वाढू शकता. वरून बटर घातल्यामुळं अगदी बटरी अशी भाजी आपली तयार होते. एकदम छान फ्लेवरची बटरी बटरी अशी pavbhaji तयार झाली आहे. भाजीला रंगही खूप सुंदर आलेला आहे. तर आता वरून आपण काय करणार आहोत, दोन टेबलस्पून एवढी कसुरी मेथी घालणार आहोत हातावर चुरून. त्यामुळे अगदी छान असा फ्लेवर येतो भाजीला, अगदी विकतच्या भाजीसारखा. वरून थोडासा pavbhaji मसालासुद्धा घालायचा आहे. ती तयार झालेली आहे परफेक्ट अशी मुंबई हातगाडी स्टाईल pavbhaji. अगदी दहा ते पंधरा लोकांसाठी पुरेल एवढी pavbhaji आहे. नक्की ट्राय करून पहा. रेसिपी अगदी सोपी आहे. घरी दिवाळीला आलेल्या पाहुण्यांसाठी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन रेसिपीसह. धन्यवाद.